थंडीसाठी वेगवेगळ्या पौष्टिक वड्या आपण नेहमीच करतो. आज नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी अशी नाचणी वापरून गुळपापडीची टेस्टी आणि पौष्टिक वडी कशी करायची ते बघू. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat recipes मध्ये तुमचं स्वागत. हे पहा, नाचणीच्या गुळपापडीसाठी हे असं मोजकं साहित्य आपल्याला लागणार आहे. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तूप घालू. तूप गरम झालं की त्यात दोन टेबलस्पून डिंक घालून परतून घेऊ. एखाद दोन मिनिटातच डिंक असा छान फुलून येतो. डिंक कुठेच कच्चा राहिला नाहीये याची खात्री करून घेऊन फुललेला डिंक नीट निथळून काढून घेऊ. याच पॅनमध्ये अजून पाऊण वाटी तूप घालू. तूप तापलं की त्यात दोन वाट्या नाचणी पीठ घालून तुपात पीठ मिक्स करून घेऊ. नाचणीची वडी नेहमीच्या गुळपापडीपेक्षा किंचित कोरडी होते. या स्टेजला आवडीप्रमाणे तूप अजूनही जास्त घालू शकता. पिठात तूप छान मिक्स झालंय. आता मंद ते मध्यम गॅसवर पीठ अधूनमधून परतत राहू. पीठ परतलं जातंय तोपर्यंत आपण काजू बदाम कुटून घेऊ. आधी आठ दहा बदाम जाडसर कुटून घेऊ. नंतर त्यातच तेवढेच काजू घालून कुटू. काजू बदाम काढून घेऊन त्यात तळलेला डिंक कुटून घेऊ. काही तळलेले डिंकाचे खडे आपण तसेच ठेवू. गव्हाच्या पिठाचा रंग बदललेला कळतो, पण नाचणीचं पीठ आधीच डार्क असल्यामुळे त्याचा रंग बदललेला कळत नाही. तुपावर पीठ भाजल्याचा खमंग वास आल्यावर आणि हाताला पीठ हलकं लागायला लागलं कीच ते कळतं. आता पीठ थोडं बाजूला करून त्यात उरलेलं तूप घालू. आपण दोन वाटी नाचणी पिठासाठी एकूण एक वाटी तूप वापरतोय. हे पहा, आता यात पुरेसं तूप आहे. आता पीठ नीट भाजलं गेल्याचा खमंग वास येतोय. आपण साधारण पंधरा मिनिट पीठ भाजतोय. आता आपण यात कुटलेले काजू बदाम आणि डिंक घालून मिक्स करून घेऊ. काजू बदाम असे जाडसर कुटलेले असले की वडीला छान टेक्स्चर येतो. आता यात सव्वा वाटी गूळ घालू. गुळाचं प्रमाण तुम्ही किंचित कमी जास्त करू शकता. भराभर गूळ आणि पीठ मिक्स करू. हा अगदी मऊ गूळ आहे आणि तो जास्तीत जास्त बारीक चिरून घेतलेला आहे. तरी यात एखादा खडा राहिलेला असेल तर तो असा नीट मोडून घेत राहू. आता गॅस बंद करून तूप लावलेल्या ट्रेमध्ये मिश्रण ओतू.
हे पहा, आता वडीचं मिश्रण छान थापलं गेलंय. आपण वड्या कापून ठेवू. जाडसर कुटलेले काजू बदाम वडीत खूप छान लागतात, पण वडी कापताना ते थोडे मध्ये येतात. एवढ्या मिश्रणात मध्यम आकाराच्या वीस पंचवीस वड्या झाल्या आहेत. आता वड्या अगदी थंड होईपर्यंत झाकून ठेवू. आपण वड्या कापून ठेवल्या होत्या त्याला तास दोन तास झालेत. वड्या पूर्ण थंड झाल्या आहेत. आपण वड्या सोडवून घेऊ. या वड्या थंडीच्या दिवसात दोन महिने सहज टिकतात. सकाळी दुधाबरोबर किंवा दुपारी भूक लागेल तेव्हा खाऊ शकता. या दिवसात ऑफिस किंवा शाळेत जाताना एका छोट्या डब्यात ही वडी नेहमी बरोबर असू द्या. आपल्या अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशा नाचणीच्या गुळपापडीच्या वड्या तयार आहेत. या थंडीच्या सीझनमध्ये नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!